मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे का, जर आपल्याला कधी चुकून रस्त्यात किंवा घराजवळ मुंगूस दिसलं तर तो आपल्याला मिळालेला एक शुभ संकेत असू शकतो. भारतीय परंपरेनुसार मुंगूसाला शुभ मानलं जातं. मुंगूस हे भगवान कुबेराचे वाहन असल्याचं तज्ज्ञ सांगतात. मुंगूसाचं दिसणं हा संकेत असतो की आपल्या आयुष्यात काहीतरी सकारात्मक घडणार आहे, पण हे घडवण्यासाठी आपल्याला काही गोष्टी कराव्या लागतात. आज आपण जाणून घेणार आहोत मुंगूस दिसल्यानंतर काय करायला हवं, जेणेकरून आपलं नशीब चमकू शकतं. ज्योतिषशास्त्रात मुंगूस हे सूर्याचे प्रतीक सांगितले आहे. शास्त्रात अनेक शुभचिन्ह मुंगूसाशी संबंधित असल्याचा पुराणात उल्लेख केलेला आहे. मुंगूस आपल्या जीवनात सूर्याप्रमाणे चमक आणतो. असे मानले जाते की एखाद्या व्यक्तीला सकाळी लवकर मुंगूस दिसला तर त्याने समजावे की लवकरच धनलाभ होण्याची शक्यता आहे. सकाळी उठल्याबरोबर परिसरात मुंगूस दिसला तर पुढच्या 7 दिवसात आपल्याला धनाशी संबंधित शुभवार्ता मिळू शकते. एखाद्या कामासाठी जाताना मुंगूसाने रस्ता ओलांडला तर आपल्याला त्या कामात नक्कीच यश मिळणार आहे असं समजावं. त्याचबरोबर कोर्टात जाताना जर मुंगूस दिसलं तर समजावं की आपलं काम यशस्वी होणार आहे. मुंगूस दिसल्यावर मन शांत ठेवावं आणि देवाचं स्मरण करावं. यामुळे शुभता आणि सकारात्मक ऊर्जा आपल्यासोबत नेहमी राहते. त्याचबरोबर ज्या ठिकाणी मुंगूस दिसलं असेल त्या दिशेला नमस्कार करावा. यामुळे आपल्याला नशिबाची साथ मिळते असं म्हणतात. मुंगूस दिसल्यावर एखाद्या गरजू व्यक्तीला अन्न किंवा पैसे दान करण्याचा सल्ला दिला जातो. हे आपल्या नशिबाला बळकट करण्यासाठी उपयुक्त ठरू शकतं. मुंगूस दिसल्यावर लगेच एखाद्या व्यक्तीशी प्रेमळ किंवा सकारात्मक संवाद साधावा. हा शुभ संकेत आपलं सामाजिक जीवन सुधारू शकतो. प्राचीन भारतीय लोककथांनुसार मुंगूस हा लक्ष्मी देवीचा दूत मानला जातो. त्याचं दिसणं म्हणजे आपलं आर्थिक नशीब उजळण्याची शक्यता असते. तसं पाहिलं तर मुंगूस एका परिसंस्थेचा भाग आहे. त्याचं दिसणं म्हणजे त्या जागेचं आरोग्य चांगलं असल्याचा संकेत मिळतो. मित्रांनो, पुढच्या वेळी जर मुंगूस दिसलं तर घाबरून जाऊ नका. शांत चित्ताने आत्ता सांगितलेल्या गोष्टी करून बघा. तुम्हाला याआधी कधी मुंगूस दिसलाय का आणि तुमचा अनुभव काय नक्की होता आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. ही माहिती जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करून इतरांनाही नशीब बदलण्याची संधी द्या. आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.